नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये कधी मान्सून येणार आणि मान्सूनचं कधी आगमन होणार आणि मराठवाड्यामध्ये काय सद्यस्थिती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हवामानाचा अंदाज थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर यंदा देशामध्ये मान्सून सर्वसाधारण तारखेच्या आधी दाखल होण्याचा अंदाज हा भारतीय वेधशाळेने म्हणजेच भारतीय हवामान विभागाने वर्तवलेला आहे. यंदाचा हा महिना महाराष्ट्रासाठी मान्सूनपूर्व पावसाचा ठरणार आहे. आज शनिवारपासनं रविवारपर्यंत म्हणजेच आठवडाभर महिना अखेरीस राज्यात पावसाची सर्वदूर हजेरी लागलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पावसापूर्व काळात कामाला लागावे असे आवाहन भारतीय वेधशाळेने वर्तवलेले आहे. बारा मे रोजी कर्नाटकच्या किनारपट्टीजवळ कमी दाबाच्या क्षेत्राचा निर्मितीची शक्यता असल्याने येत्या आठवड्याभरात म्हणजेच एक ते दोन जूनपर्यंत मान्सून हे आपल्या मराठवाड्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. अरबी समुद्रामध्ये एकवीस मेच्या सुमारास एक चक्रीय वादळाची निर्मिती झाली आणि त्या प्रभावाखाली कमी दाबाचा क्षेत्राचा टप्पा निर्माण झाला आणि त्याचमुळे येणाऱ्या पंधरा ते म्हणजेच आपल्या पंचवीस तारखेच्या कालावधीपर्यंत याच्यामध्ये पावसाची वाढ होण्याची दाट शक्यता होती आणि ती आपल्याला जाणवली पण. आणि राज्यामध्ये सर्वदूर पावसाच्या हजेरीसोबत कोकण तुरळक ठिकाणी व मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरामध्ये मुसळधार व अतिमुसळधार पाऊस पडू लागलेला आहे. हवामानाचा प्रादेशिक अंदाजानुसार स्पष्ट करण्यात आलेले आहे की प्रादेशिक हवा हवामान विभागाने शनिवारी संध्याकाळी माहिती दिली, म्हणजेच आज माहिती दिली आणि यंदा देशामध्ये मान्सून सर्वत्र तारखेच्या आधी दाखल होण्याचा अंदाज हा वर्तवण्यात येण्यात आला आहे. अठ्ठावीस मेचा असा अंदाज भारतीय विभागाने वर्तवलेला आहे की शनिवारी म्हणजेच सतरा मे रोजी मान्सून श्रीलंकेपर्यंत पोहोचलेला होता आणि पुढील चार पाच दिवसामध्ये मालदीवपर्यंत मान्सून पोहोचण्याची शक्यता होती आणि सध्याच्या मॉडेलवरून मान्सून सत्तावीस तारखेच्या आधीच दाखल होऊ लागला आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आणि वेळेच्या आधीच आगमन हे मान्सूनचं होणार आहे असं हव हवामान अंदाज म्हणजे भारतीय वेधशाळेने वर्तवलेलं आहे. मुंबई, ठाणे, पालघर येथे रविवारमध्ये रविवारीपासून येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. दक्षिण कोकण तसेच नाशिक, कोल्हापूर, सातारा, मराठवाड्यात इतरही विभागात पुढील चार दिवस येलो अलर्ट जारी जाहीर केलेला आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर यामध्ये रविवारीसाठी ऑरेंज अलर्ट आणि मुंबई श मुंबईमध्ये शनिवारी संध्याकाळी मेघगर्जनेसह हलक्या सरीची दाट शक्यता आहे आणि शनिवारी दिवसभर चौदा किलोमीटरपर्यंत ते सात किलोमीटर पावसाची मिलीमीटर पावसाची म्हणजे चौदा मिलीमीटर ते सात मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र अधिक तीव्र गतीने वाढत चाललेलं आहे. मान्सूनचा पुढचा प्रवास काहीसा बाधित होऊ शकतो, मात्र या प्र प्रणालीच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पाऊस असल्याने पावसाचा फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा असं कृष्णानंद होळीस्कर निवृत्त अधिकारी हवामान विभागाचे यांनी दर्शवण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही थोडीशी पेरणीसाठी घाई गडबड करू नका, कारण की एक ते दोन तारखेपर्यंत हा आपला मान्सून हा मराठवाड्यापर्यंत येण्याची शक्यता आहे आणि लवकरच पुढील अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पावसासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि हवामानासंदर्भात महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.